नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका या 2 तारखेला होत आहेत आणि त्याच अनुषंगानं सध्या भाजपनं या ठिकाणी राजकीय आखणी केलेली पाहायला मिळते आहे. विविध ठिकाणी ज्या समिती आहेत त्या समित्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्यामध्येच कोकण विभाग प्रमुखपदी या ठिकाणी Shipla Marathe यांची निवड करण्यात आलेली पाहायला मिळते आहे. आपल्यासोबत ताई शिल्पाताई मराठे आहेत. ताई, काय सांगाल, रायगडपासून सिंधुदुर्गपर्यंत सध्या या ठिकाणी महायुती जरी असली तरी पण भाजपने एक वेगळी व्यूहरचना केलेली आहे. तुमच्याकडे कोकणचं विभाग प्रमुखपद दिलेलं आहे, काय सांगाल? कारण खास करून सिंधुदुर्गकडे, कारण कणकवलीकडे या ठिकाणी नजरा लागलेल्या पाहायला मिळत आहेत.
नमस्कार. कालच माझी निवडणूक संचलन समिती कोकण विभाग प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि रायगड टू सिंधुदुर्ग असा प्रवास मला करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्गमध्ये स्वतः नितेश राणे साहेब स्वतः आहेतच, तिथेही आपला भाजपचा विजयाचा झेंडा तिथेही फडकणार नक्कीच आहे. तसंच रायगडमध्ये सुद्धा वातावरण अतिशय चांगलं आहे. कालच देवरुख आणि चिपळूणमध्ये गेले आपले 12 उमेदवार भाजपचे आपण उभे केलेले आहेत. तसंच रत्नागिरीमध्ये सुद्धा आपले चांगले उमेदवार चांगल्या पद्धतीने अतिशय उत्साहाने मैदानात उतरलेले आहेत आणि राजापूर नगर परिषदेमध्ये सुद्धा अतिशय महायुतीचं वातावरण चांगलं आहे, कारण स्वतः राजापूर विधानसभेचे आमदार सन्माननीय किरण शेठ सामंत साहेब आहेतच, तसंच रत्नागिरीचे आपले संपर्कमंत्री नितेश राणे साहेब स्वतः आहेत, त्याच्यानंतर खासदार नारायण राणेसुद्धा आहेतच. आणि माझी ज्या वेळेला नियुक्ती झाली, मला विशेष धन्यवाद सांगायचं म्हणजे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि ज्यांचा Maharashtra मध्ये अतिशय बुलंद आवाज असा कानाकोपऱ्यात पोचला आहे त्या माझ्या रणरागिणी सन्माननीय सौ चित्राताई वाघ यांनी जी आज रायगड टू सिंधुदुर्गपर्यंत कोकण विभागाची प्रमुख म्हणून माझी नियुक्ती केली, माझ्यावर दाखवलेला विश्वास हा मी नक्कीच विश्वासाला पात्र ठरेन आणि जास्तीत जास्त महायुतीचा प्रचार चांगल्या पद्धतीनं कसा होईल आणि आपले सर्व महायुतीचे उमेदवार त्या त्या नगरपालिका असू देत, नगरपंचायत असू दे किंवा नगरपालिका असू दे, कसे पोहोचतील यासाठी आम्ही सर्वजणच प्रयत्न करू.
खास करून कणकवलीचा तुम्ही विषय काढलात, शहर विकास आघाडी विरुद्ध भाजप असं या ठिकाणी दिसतंय वातावरण. या ठिकाणचं सुद्धा काय समीकरण असं वाटतं, काय विजय कोणाचा होईल असं वाटतंय तुम्हाला?
विजय नक्कीच भाजपचा होणार आहे, कारण भाजप स्वतः स्वतंत्रपणे लढतं आहे आणि तिथे सन्माननीय खासदार नारायण राणे साहेब स्वतः आहेत आणि तसंच नितेश राणे स्वतः आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तिथेही आपला भाजपचाच झेंडा विजयाचा असणार आहे आणि तिथेही आपल्या विजयाचाच गुलाल तिथे उधळला जाईल, एवढंच मला सांगायचं आहे.
नक्कीच. या होत्या शिल्पाताई मराठे. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.